शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी आपल्या शेतात वेगवेगळे प्रयोग करताना आपल्याला पाहायला मिळतोय. असाच प्रयोग पंढरपूर तालुक्यातील अनवली गावातील शेतकरी अनंत मेटकरी यांनी केलेला आहे. त्यांनी आपल्या शेतात चक्क मोहगणी या झाडांची लागवड केलेली आहे. त्याचबरोबर त्यात त्यांनी आंतरपीक देखील केलेलं आहे. काय सांगाल, काय या शेतीकडे वळाच मोहगणीचं आपण हे झाडं लावलीत, काय कारण आहे?
ते दहा बारा वर्षानं ह्याला जाते लाकडाला, जहाजाला म्हणा, ह्याला सोके का आपलं जे भारी भारी जी असते घरातल्या वस्तू त्याला उपयोगाला येते ना ते. पुन्हा चार वर्षानं पुन्हा अनुदान चालू होते आपलं ऑक्सिजनचं काय ते ते सरकार देते म्हण त्याला.
पण आता
पुन्हा अनुदान आहे अडीच लाख रुपये चार वर्षात येते. पुन्हा आंतरपीक रोजगार जे आहे ना हे आपलं लावलेलं आहे. पण आंतरपीक चालू जे चालू राहते आणि ही बी चालू राहते, आपलं काय बंद पडत नाही, कुठलंच हे होत नाही ना.
पण आता ह्या शेतीकडे कसं काय वळला मग? हे मोहगणीचं कोणी माहिती दिली काय?
मग मोहगणी म्हणजे असंच आपलं दोस्त ती कोर्टीला होती, ती म्हणली होती आता लय रोजगार हे अबद्धच बसण्यापेक्षा लावून ठेवलं म्हणजे पोरंही शाळा जाण्यामुळं हे केलं आहे. आता माणसं नाही ती लई, तर आता काय पाच चार वर्ष ही उत्पन्न होतं आहे आणि पुन्हा ह्याचं चालू होतं आहे.
काय किती एकरात आणि किती झाडं लागलेत तरी?
झाडं आहे ती साडेचारशे झाडं आहे ती, पाचशे झाडं देते ती आणून, पाचशेतनं साडेचारशे लागते ती. अनुदान आहे काय अडीच लाख रुपये अनुदान येते.
आता ही झाडं लावायचं म्हणलं तर खर्च पण आहे, मग किती खर्च आला तरी, कितीला पडलं एक झाड?
खर्च बा बहात्तर रुपयाला झाड पडते बा, पाचशे झाडं छत्तीस हजार रुपये घेते ती.
आता ही किती एकरात आहे सगळे तरी?
एक एकर आहे.
आता याचं जर आता हे किती वर्षात मोठे होते ते मग मार्केट?
आता दहा वर्ष बारा वर्ष लागते ती बा ह्याला. ती जागेवर नाही नेते ती, मग काय त्यांचं ते अग्रीमेंट केलं का नाही, ती पाचशे टेम्पोवर करून घेते ती, मग त्याच्यावर नेते ती. पुन्हा ह्याला बी येते चार वर्षा पुढं, मग ती बी बी काय किलोवर नेते ती, मग ती पावडरीला ह्याला चा चालू होते ना.
आता आता या आंतरपीक घेतलं गुलाबाचं तर मग काय आता किती वर्ष घेता येते?
आंतरपीक चार पाच वर्ष घेता येते, चार पाच वर्षापर्यंत चालते आंतरपीक बी चालतंय. ही काय वरच्यावर जाते, त्यामुळे ह्याला काय त्रास करत नाही आंतरपिकाला ह्याला. ती
आता ही मोगणी मोठी होत असताना त्याच्यावर काय फवारण्या, काय रोग, काय अस काय काय खतं टाकली तरी?
ती काय जंगली आहे त्यामुळे काय त्याला रोग येत नाही. आता आपण गुलाबाला टाकलं आहे ती चांगली येते, ती बराबर लागते, डबल खर्च करायची काय गरज पडत नाही त्याला. हो बाग
हे किती बाय किती अंतर ठेवलं होतं आता लावतो?
आता अंतर आहे त्याचं दहा बाय दहावर लावायचं आहे, पण आता आपलं रान कमी असल्यामुळं नऊ दहा आठवर लावले आहे. असं नऊ फूट सोडलं आहे ना, असं आठ फूट आहे.
एवढं अंतर का ठेवलं मध्ये? आता हे उंच जात असते ना, किती उंच जाते तरी?
वा जाते मग साठ सत्तर फूट जाते उंची.
मग आता एवढं अंतर ठेवलं तुम्ही, त्याचे बुडं किती मोठे होते तरी?
बोर्ड काय तर त्याचं गे ह्याच्यावर असते मग असं व उंची जाईल तसं रान चांगलं असलं तर चांगली मोठी होती, मग चार फुटापर्यंत पाच फुटापर्यंत होती. मग
आता हे आंतरपीक गुलाबाचं लावलंय तर कुठलं गुलाब आहे,
हे बटन गुलाब आहे.
कसं जातं मग मार्केटला?
मार्केटला जाते चांगलं जाते. आता पेंड्या बांधतोय तर पंधरा वीस पंचवीस तीस रुपयाला पेंडी जाते. का लग्न दारका काय असलं म्हणजे जाते, काय पिशवीवर नेतोय ती ब सण असलं म्हणजे जाते शंभर दीडशे दोनशे रुपयाला पन्नास रुपयाला पिशवी.
आता हे चार वर्ष गुलाबाचं फुलचं हे किती दिवस जाते बाग आता?
हां, जाते चार वर्ष चांगलं सांभाळलं म्हणजे चार पाच वर्ष जाते, तोपर्यंत हे सावली पडूस ती निघते.
आतापर्यंत गुलाबातून किती फायदा झाला?
गुलाबातनं पहिले जी व्हरायटी होती त्यात फायदा झालेला आहे भरपूर. मग आता बी आता बी होतं दोन हजार तीन हजार रुपये रोजचं होत्यात, दोन अडीच हजार रुपये. दोन चार नमुना आहेत आमचं, चार पाच हजार रुपये रोजचं होत्यात.
आता इकडे सगळे ऊसाची शेती लावलं, तुम्ही वेगळीच शेती करलाय का ऊसाकडे वळला ना?
मग ऊसाकडे वळून सगळं हे करून कमी पाण्यात भागतंय, ड्रीपवर ह्याच्यावर भागतंय ना. आता ऊसाला पाणी लई लागतंय, पाणी कुठलं आणायचं सारखं, पुन्हा उशीर लागतंय, कारखाना नेत नाही लवकर, टायमिंग लागतंय. मग ही काय ताजं पैसे रोजच्या रोज आपले येते खर्चायला, पण ह्या जोडधंदा असते आमचा बी, ह्याच्यावर खर्च भागत जाते, तेच राहते पण.
काय शेतकऱ्यांना काय आव्हान करा, काय सांगाल?
आता असंच जर डोकं चालून काय ते करावं लागतंय, झा झाडे लावून टाकायची, ह्या आंतरपीक जे ज्या पीक चालू राहतंय, हे काय रान गुंतून पडत नाही आपल्या ह्याला. आता चार वर्षापर्यंत पीक घेता येते, चार वर्षानं ह्यांना अनुदान चालू होते, चार वर्षानं पुन्हा काय वर्षाला तीस हजार पस्तीस हजार सरकारी काय तर मिळते मग क्रेडिट कार्ड म्हणून.
आपण जर पाहिलं तर शेतकऱ्याने आपला एक आगळा वेगळा प्रयोग करत या ठिकाणी मोहगणीची अ, झाडं लावले आणि त्यामध्ये हे गुलाब फुलांचं आंतरपीक घेतलेलं आणि त्यातून त्यांना आर्थिक फायदा देखील होताना आपल्याला पाहायला मिळतोय.